बातमी आहे पुण्यात घडलेल्या एका थरारक खुनाबद्दलची. कुविख्यात गुंड शरद मोहोळ याचा शुक्रवारी भर दिवसा गोळ्या झाडून खून करण्यात आला आहे आणि या खुनाचा कट महिनाभरापासूनच शिजत होता. विशेष म्हणजे शरद मोहोळच्या जवळचीच माणसे हा कट रचत होते असं देखील आता समोर येत आहे. पाहूया याच संदर्भातील सविस्तर आढावा. शरद मोहोळच्या जवळचीच माणसे हा कट रचत होते याचा शरद मोहोळला जरासुद्धा सुगावा लागला नाही. शरद मोहोळची हत्या करण्यामागचे कारणही समोर आले आहे. 10 वर्षापूर्वी झालेले भांडण या खुनाचे कारण ठरले आहे. या खून प्रकरणात pune पोलिसांनी आतापर्यंत 8 आरोपींना अटक केली आहे. यातील मुन्ना उर्फ साहिल पोळेकर हा 20 वर्षाचा तरुण प्रमुख मारेकरी आहे. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार 10 वर्षापूर्वी शरद मोहोळ आणि यातील काही आरोपींचे भांडण झाले होते. त्यावेळी आरोपी लहान होते तेव्हा शरद मोहोळने त्यांना मारहाण केली होती. शरद मोहोळ आणि आरोपी एकाच परिसरात राहण्यासाठी असल्याने त्यांना शिवीगाळ करणे, मारहाण करणे आणि चारचौघात अपमान करणे अशी कृत्य शरद मोहोळकडून वारंवार होत होती. त्याचा राग आरोपींच्या मनात होता, त्यामुळे त्यांनी फार पूर्वीच बदला घेण्याचे ठरवले होते. महिनाभरापूर्वीच आरोपींनी शरद मोहोळचा खून करण्याचा कट रचला होता. यासाठी त्यांनी 3 पिस्तूल देखील खरेदी केल्या होत्या. शरद मोहोळच्या संपूर्ण दिनक्रमाची आरोपींनी ही माहिती घेतली होती. त्याच्या येण्या जाण्याच्या वेळा, कुठे जातो, कोणाला भेटतो याची अत्यंभूत माहिती गोळा करण्यास सुरुवात केली होती. आरोपींनी मारेकरी मुन्ना पोळेकरला आधीच शरद मोहोळच्या टोळीत घुसवले होते. मुन्ना पोळेकर हा सतत शरद मोहोळच्या सोबत असायचा, त्यामुळे शरद मोहोळची दिवसाभरातील संपूर्ण माहिती तो आरोपींना देत होता. त्यानंतरच शुक्रवारचा दिवस उजाडला आणि त्या दिवशी शरद मोहोळचा खून करण्याचे आरोपींनी ठरवले. मुन्ना पोळेकर त्या दिवशीही शरद मोहोळ यांच्या सोबतच होता. दुपारी 1:20 सुमारास शरद मोहोळ सुतारदरा येथील घरातून बाहेर पडला. लग्नाचा वाढदिवस असल्याने तो श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनासाठी जाणार होता आणि हीच संधी आरोपींनी साधली. दबा धरून बसलेल्या आपल्या इतर साथीदारांना मुन्ना पोळेकर याने खबर दिली आणि त्यानंतर घरातून बाहेर पडता सर्वात आधी मुन्ना पोळेकर याने शरद मोहोळ याच्यावर गोळ्या झाडल्या. रक्ताच्या थारोळ्यात शरद मोहोळ खाली कोसळला. मोहोळसोबत असणाऱ्या इतरांनी आरोपींना पकडण्याचा प्रयत्न देखील केला, मात्र त्यांच्याजवळ बंदूक असल्याने ते घाबरून पळून गेले. त्यानंतर आरोपींनी 2 चारचाकी गाड्यांतून पळ काढला. गुन्हे शाखेच्या पोलिसांनी मात्र अवघ्या काही तासातच या सर्व आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. खून केल्यानंतर खरं तर आरोपींनी पळ काढला होता. त्यानंतर घटनास्थळी दाखल झालेल्या पोलिसांनी परिसरात असलेल्या सीसीटीव्हीच्या मदतीने सोशल मीडियाच्या माध्यमातून आरोपींची ओळख पटवली. त्यांच्या गाडीचा क्रमांक देखील मिळवला. Pune शहराच्या बाहेर जाणाऱ्या सर्व मार्गांवर या गाड्यांचा शोध घेण्यात आला. दरम्यान हे सर्व आरोपी शिरवळच्या दिशेने निघाले असल्याची माहिती देखील पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी आणेवाडी, शिरवळ आणि वाई पाचगणी परिसरात नाकाबंदी सुरू केली. यासाठी सातारा पोलिसांची देखील मदत घेण्यात आली. मात्र तासाभराहून अधिक वेळ गेला तरी आरोपींची गाडी या ठिकाणाहून क्रॉस होत नव्हती. त्यामुळे आरोपी मध्येच कुठेतरी थांबले असावेत असा. या दरम्यान गुन्हे शाखेच्या पोलिसांना खेड शिवापूर परिसरातच रस्त्याच्या कडेला एके ठिकाणी आरोपींची गाडी दिसली. त्यानंतर पोलिसांनी या गाडीला गराडा घालून आरोपींना अटक केली. विशेष म्हणजे शरद मोहोळ खून प्रकरणात एका वकिलाचा देखील सहभाग असल्याचे आता समोर येत आहे. हा वकीलच आरोपींना मार्गदर्शन करत होता अशी ही माहिती समोर आली आहे. या वकिलालाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्याला देखील अटक करण्याची प्रक्रिया ही आता सुरू आहे.